घेऊन येतात. कृष्णाला लक्षात आलं की रुक्मिणी मातेचं लग्न दुसरीकडे होणार आहे, कळालं. आणि तेवढ्यामध्ये कृष्ण परमात्मा आपली सेना घेऊन त्या ठिकाणी त्या कौंडण्यपूरला निघालेले आहेत.
थोडं थोडं हळूहळू समोर, हळूहळू, हळूहळू, सावकाश, सावकाश. सावकाश, सावकाश, सावकाश या, सावकाश, सावकाश.
सतगुरु ने मेरी की है सगाई, उनको बुला के हवेली वासु करा दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। ऐसी जोड़ी चुनरी जो रंग नहीं छूटे, ऐसा वर दूल्हा जो कबहू ना टूटे। अटल सुहाग वाली बिंदिया तो लगा दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। स्वागतम, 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 स्वागतम महाराज, स्वागतम, स्वागतम, स्वागतम महाराज।
शुभमंगल सावधान। शिवतनय वरिष्ठं सर्वकल्याणमूर्तं परशुकमलहस्तं शोभते मोदकम्। अरुणकुसुममाला व्याललंबोदरेण मम हृदय निवासं सद्गुरुं तं नमामि। कुर्यात् सदा मंगल सावधान।
बोला.
शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान। राजा भीमक रुक्मिणी सनयनी, देखून चिंता करी ही सगुणा वरा नपवरा होना सम्या देईजे. आता एक विचार श्रीकृष्ण नवरा दासी समर्पू म्हणे शुभ मंगल सावधान,
सावधान.
शुभ मंगल सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुदं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेनाद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेहरं कोचरं रामोरञ्जन संस्थितो गणपति कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
मंगलाष्टक आहे.
सावधान समय
कोणी जेवल्याशी
साधा समी पियसे वाजवा दान पलस पलार्ध घटिका संपूर्ण लियसे भावेश गुरुचे पदांबुज धरा चित्ती स्मरा सावध तो पक्षी कुलदैवता वधूवरा चित्ती स्मरा सावध तो पक्षी कुलदैवता वधूवरा पुरिया सदा मंगल सावधान शुभ.
बाळगोपाळ मंडळींनी आता या ठिकाणी भगवान परमात्म्याचं लग्न झालेलं आहे, तरी आपण सर्वांनी पावली खेळावी, उठून पावली खेळायची.
लग्न आहे, लग्नामध्ये आणि आनंद घ्या, पावली खेळावा, आनंद घ्या बरं सगळ्यांनी, सगळ्या बाळगोपाळांनी आनंद घ्या. बोला.
या खुदनापूर नगरीत काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं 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 बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
या पंढरपुरात, या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. जय हो सोन्याचं सोन्याचं भासिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं भासिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं भासिंग लगीन देवाचं लागत.
राजा भीमकाची होती रुक्मिणी पोर, लिहून पत्रिका दिल्या देशावर, दिले देशावर.
हो टाळ मृदंग, टाळ मृदंग, किती हौसान वाजते, किती हौसान वाजते.
जय हो सोन्यात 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 बाशिंग,
लगीन देवाचं लागते, सोन्यात बाशिंग, लगीन देवाचं लागते, सोन्यात बाशिंग, लगीन देवाचं लागते.
उतरायाच्या लग्नाला हो आले वरारी कोण कोण, म्हणजे पार्वती देवना आले शंकर भगवान. काल साखरपुड्याची, काल साखर वाटली, नवरी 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 नवरी
सुपारी फुटली, हा फुटली, आतबाई सुपारी फुटली.